आजच्या लेक्चरमध्ये आपण जे बेसिकली पाहणार आहोत ते आहेत ललित साहित्य आणि शास्त्रीय साहित्य यांच्यामधला फरक. आता हा जो फरक आहे ना, हा जे मराठी साहित्य विषयाची तयारी करत आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. कारण पेपर वनमध्ये आता हे नवीनच एम पी एस सीची सुरुवात असल्यामुळे सुरुवातीचे जे काठिण्य पातळी आपण गृहीत धरलेली आहे पेपरची, ऑप्शनलची, तर ती थोडीशी कमी राहील. जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करणार असाल ऑप्शनलच्या, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे पेपर वनच्या दृष्टिकोनातून त्याचा सिलेबस एकदा थरोली तुमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे. दररोज तुम्ही त्या पेपरच्या सिलेबसला स्टडी केलं पाहिजे, म्हणजे तो सिलेबस तुमच्या टेबलवर नेहमी पाहिजे. सिलेबस एकदा तोंडपाठ झाला की अभ्यास करताना आपल्या कुठल्या गोष्टीवर जास्त भर द्यायचा आहे हे आपल्या लक्षात येतं. दुसरी गोष्ट तुम्हाला फॉलो करायची आहे ती म्हणजे क्वेश्चन्स पेपर. ठीक आहे, क्वेश्चन पेपर तुम्ही आता तुम्ही म्हणाल सर ऑप्शनलची सुरुवात तर आत्ता झाली, मग क्वेश्चन पेपर आपल्याला कुठले राहतील रेफरन्सला, तर रेफरन्ससाठी क्वेश्चन पेपर आपण यू पी एस सीचे फॉलो करू शकतो. यू पी एस सीच्या वेबसाईटवर तुम्ही गेलात आणि ऑप्शनल जर टाकलं मराठी साहित्य तर तुम्हाला ते प्रिव्हियस इयरचे कित्येक वर्षांचे क्वेश्चन पेपर तुम्हाला उपलब्ध मिळून जातील. त्यापैकी रिसेंट जो ट्रेंड आहे ना पेपर वनचा, तो तुम्हाला लक्षात येईल की बाबा आपल्याला कुठल्या गोष्टींवर जास्त भर दिला पाहिजे. आता हा मूळ मुद्द्याकडे येऊयात परत. ललित साहित्य आणि शास्त्रीय साहित्य यांच्यामधला फरक काय आहे? आता आपण मागेच पाहिलं ना, ललित म्हटलं ना की थोडीशी कल्पना असते, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं काहीतरी क्रिएटिव्हिटी असते, नवनिर्माणशीलता असते. जे लेखक त्याच्यामध्ये जे जे त्याच्यामध्ये त्याला इमॅजिन करता येईल, जी जी कल्पनाशक्तीच्या आधारे त्याला जी कल्पना करता येईल तो ती त्या साहित्यामध्ये उतरवत असतो. शास्त्रीय साहित्यामध्ये मात्र तर्क, अनुमान आहे की नाही, म्हणजे थोडा त्याला सायंटिफिक बेस असतो, वस्तुनिष्ठता असते. या गोष्टींवरच आपल्याला तो जो फरक आहे तो विचारला जाऊ शकतो. तर त्या अनुषंगाने आपण त्याची माहिती घेऊयात. ललित साहित्य हे नेहमी व्यक्तिसापेक्ष असते, म्हणजे त्या व्यक्तीला जे जे मी मगाशीच म्हटलं ना, तो व्यक्ती पृथ्वीवर सुद्धा स्वर्ग करू शकतो, म्हणजे ती व्यक्तिसापेक्ष तो विषय असतो. शास्त्रीय साहित्य मात्र विषय सापेक्ष असते, म्हणजे तिथे तुम्ही व्यक्ती म्हणून तुमच्या विचारांना मला काय वाटते हा प्रश्न शास्त्रीय साहित्यामध्ये उद्भवत नाही, जिथे तर्क अनुमान यालाच महत्त्व दिलं जातं. आता अनुभवाच्या अनेक अर्थाच्या शक्यता असतात, इथे मात्र एकच अर्थ. म्हणजे आता चांदोमामा चांदोमामा लपलास का निमोनीच्या झाडामागे, चांदोमामा चांदोमामा भागलास का निमोनीच्या झाडामागे लपलास का, हे बालगीतामध्ये चांदोमामा खरंच त्या झाडाच्या मागे लपतो का? नाही. आता इथे मात्र जर आपण सा एखादं शास्त्र शास्त्रीय एखादं सायन्स एखादं बुक काढलं, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा तर जसं पृथ्वीला पृथ्वीची ग्रॅव्हिटी जशी असते तसं चंद्राच्या ग्रॅव्हिटीचा परिणाम हा समुद्राच्या भरती आणि ओहोटीवर होत असतो. म्हणजे ही तिथे मल्टिपल, तिचा अर्थ हा एकच असतो, तिथे अर्थाचे अनेक शक्यता नसतात, म्हणून अनुभवाच्या अनेक अर्थाच्या शक्यता आणि ते एकाच अर्थाची शक्यता असते. आता तिसरा जो फरक आहे ती सजीव आणि बहुपिढी असते, इथे यांत्रिक आणि एकेरी असते, म्हणजे थोडेसे मेकॅनिकल आणि हे असते, एके एकेरी लँग्वेज असते. भावसत्याचा आविष्कार होत असतो, इथे वस्तुनिष्ठ सत्याचा आविष्कार होतो, म्हणजे इथे भावना प्रधानता जास्त आहे. ठीक आहे, आणि हे साहित्य भावनाप्रधान जास्त आहे आणि हे कसं आहे थोडं सायंटिफिक आहे, म्हणून याला वस्तुनिष्ठता जास्त आहे, जे आहे ते रोखठोकपणे ते सांगितलं जातं. घाटाला आणि रूपबंधाला अधिक महत्त्व असते आणि इकडे घाटाची रूपबंधाची अजिबात अपेक्षा नसते. ठीक आहे, कारण त्यांनी सौंदर्य जे शक्ती म्हणतो ना आपण खऱ्या अर्थाने, तर ते ललित साहित्यामध्ये जास्त उपयोगाला येतं, म्हणून घाट आणि रूपबंधामुळे सौंदर्य प्राप्त होतं. सौंदर्यशास्त्राचा आपण विचार केला तर, आणि इकडे घाट आणि रूपबंधाचे त्या त्या शास्त्रीय साहित्याला गरज नसते. कल्पित वास्तव लेखक साकार करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सत्याचं जसंच्या तसं प्रकटीकरण हे शास्त्रीय साहित्यात होत असतं. हे सहा प्रकार आपण पाहिले. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हे सांगणार आहात की ललित साहित्याचे उदाहरणं कोणकोणती आहेत आणि शास्त्रीय साहित्याचे उदाहरण म्हणून आपण काय काय लिहू शकतो. जसं ब्राह्मण कन्या हे ललित साहित्यामध्ये येतं का, का शास्त्रीय साहित्यामध्ये येतं, हे तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगणार आहात.